शेतकरी मित्रांनो, मी Akash Chaudhari, Royal Fertilizer and Chemical या कंपनीचा प्रतिनिधी. अं, मी आलेलो आहे अं, प्रदीप भाऊ झोडगे यांच्या शेतामध्ये. आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ.
मी प्रदीप झोडगे, मंगरूळ दस्ती, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती.
मोबाईल.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट पंचावन्न एकोणनव्वद झिरो पाच.
अं, मी अं, प्रदीप भाऊ झोडगे यांना सुपर सेटर फवारणीसाठी सजेस्ट केलं होतं त्यांच्या कपाशीवर. तर आपण त्यांच्याकडून स- जाणून घेऊया की त्यांना सुपर सेटर फवारल्यानंतर काय फरक जाणवला. अं, प्रदीप भाऊ, तुम्ही सुपर सेटरची फवारणी केली तर त्यांचा तु- तुम्हाला काय फरक जाणवला? त्याचा फायदा कोणता झाला तुम्हाला?
सुपर फायदा झालेला म्हणजे पाती ग थांबण्यात आली आणि पाती जवळजवळ लागण्यात आलेली आहे आणि बोंडाचा आकार खूप वाढलेला आहे आणि बोंड भरपूर आहे.
सोबतच
आणि पुन्हा हे- म्हणजे क्वालिटी चांगली आहे पराठीची.
याचं प्रमाण काय वापरलं होतं प्रदीप सर तुम्ही?
मी याचं प्रमाण पंपाले पंधरा एम एल मारण्यात आलेलं आहे.
त्यानंतर आपण परत त्यांना सेकंड फवारणीत अं, परत पंधरा मिली याप्रमाणे सुपर सेटर फवारणीसाठी क- फवारणी करण्यासाठी सांगितलेलं आहे.
ते आता हे काही दिवस
तुम्ही बघू शकता त्यांच्या पराठीला सध्याच्या कंडिशनला
मोजून घेऊ जवळपास पंधरा.
कमीत कमी पन्नास ते साठ बोंड तयार झालेली आहेत आणि वरत पातीची संख्या पण तुम्ही बघू शकता. सोबतच अं, सर्व सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जी होती, झिंक, फेरस, बोरॉन, मॉलिब्डेनम या सर्व घटकांची
सुपर सेटर या प्रोडक्टने भरून काढलेली आहे.
अं, त्याच्या पानाची साईज, पानाचा कलर यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे.
आज माझ्या झाडाला पंचवीस ते तीस बोंड परिपक्व झालेले आहे.
सोबतच अं, मंगरूळ दस्तगी येथील राजेश भाऊ भुसारी सुद्धा आहे. अं, त्यांचं पण मनोगत जाणून घेऊया आपण. राजेश भाऊ, तुम्हाला काय फरक दिसून राहिला याच्यात?
याच्यामध्ये पराठीची क्वालिटी चांगली राहिलेली आहे आणि कन्व्हर्शनची जी प्रक्रिया आहे ती फास्ट झालेली आहे आणि बोंडाची जी साईज आहे म्हणजे ती बऱ्याचपैकी चांगल्याच म्हटल्याच्या असं म्हणजे साईज चांगली आहे त्याची.
ठीक.
छान वाटलं प्रोडक्ट.
ठीक आहे.
याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी झालेली आहे का जे पातं गळ असते ते गळण्याचं या सालाच्या दृष्टिकोनातून जर बघतो म्हटलं तर जनरल बाकीच्या कास्तकारांच्या शेतामध्ये अतिप्रमाण दिसून राहिलं. इथे गळ कमी आहे आणि कन्व्हर्शनचं प्रमाण अं, भरपूर प्रमाणात असल्यामुळे क्वालिटी छान ठेवलेली आहे.
हम्म. शेतकरी मित्रांनो, ह्या जो प्लॉट आपण पाहताय आणि ह्या प्लॉटमधलं जे हे झाड आहे हे काही धुऱ्यावरचं नाही, शेताच्या मध मधलं झाड आहे. या झाडाला तुम्ही बघू शकता काय प्रकारे सेटिंग झालेली आहे, काय प्रकारे बोंड लागलेला आहे, बोंडाचा आकार, झाडाचा कलर हे तुम्ही स्वतःहून बघू शकता. आणि आपल्या भागातील एकसारखं पाणी असलं तरी या झाडाची खूप सुंदर बोंडाची सेटिंग झालेली आहे आणि पातीगळ सुद्धा फार कमी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.